काय किस्सा घडला सर्जा पळून गेला?
हो, बैल उतरवला नाही, एसटीला दावून होतो ना, आणि ती काकांना म्हणलं हासूट लावू नका बैलाला, दोन्ही दावे पुढे एसटीला धरून होते, हासूट लावला असा बैल पळून गेला पुढे.
पण आत्तापर्यंत ऐकलं होतं की सर्जा सुटल्यावर शक्यतो का होत नाही रगीला, पण कसा विषय?
गावात थांबला लगेच.
हां थांबलं.
नाही, बैलाला मागणं आवाज दिला मी, मग नाही का थांब, आणि त्याने दाव सोडलं नव्हतं, आवाज देऊन बैल थांबला.
हां काय आज कसं कसा पायरा आहे?
पैरा आज मथुरला आहे गोटचा सर्जा आणि सर्जाला नानांचा तेज आहे.
हां आणि आपल्या सर्जाला नानाचं त्याचं कसं काय नियोजन झालं? नियोजन चांगलं केलं.
हो, काय नाही, म्हणजे नानांचं आपले संबंधा खातीर बैल दिलेला आहे आपण त्यांना, माहिती काय शेवटी संबंध असेल त्या खरे.
हां
आणि दादांचं काय
बरोबर बरोबर. म्हणजे नानाच प सर्जाच्या गाडीवर बसणार.
नाही, ते ड्रायव्हरचं आपल्याला काय माहीत नाही, पण गाडीचं पळणार शंभर टक्के.
हां अरे वा, गाडी चांगली पडेल आहे की नाही?
हो
आपल्या मथुरबद्दल काय बोला शंभू दादा? मला वाटतं राहुल दादांनी त्या दिवशी चिपळूणमध्ये मी मुलाखत घेतली, त्यात बी तुमचं नाव काढलं आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हो, नाही दादांवर आपलं म्हणजे नाही का एक मनापासून प्रेम आहे, म्हणजे जिथं आपण आईबापाला मानतो त्याच जागेवर दादांना मानतो आपण.
हां हां
माय म्हणजे दादांवरचं प्रेम आणि मथुर बैलावरचं प्रेम आपलं कधीच म्हणजे जेव्हा सर्जा आपल्याकडे नव्हता, आपण शून्य होतं तेव्हा बी बैलावर प्रेम होतं, आणि जर आत्ता आपल्यापाशी त्याच्या बरोबरीचाच बैल आहे तरी बी आपण म्हणजे एक वेळ त्याला बघायला जायचो नाही, पण ह्याला बघायला येईन मी असे.
हां सर तर चालू आहे, पण जरा गुलाल थोडे कमी आहेत ना आता. काय काय नियोजन फसतंय का कुठं शंभू दादा?
हो, नाही काय जरा त्याचा वाईट काळ चालू आहे प्रत्येकाच्या. हो का, जो म्हणजे पळणार आहे म्हणजे संघर्षाच्या आयुष्याला त्याला ती सोसण्याची ताकद आहे, त्यामुळे त्या बैलाच्या अंगी ताकद आहे आणि ते सोसून त्यातनं मात करून शंभर टक्के गुलाब बैल राहणार.
हां ते येतेच जातो दिवस आहे ना. हां पहिलवान काल म्हणले की एवढा मोठा बैल असून पण पायऱ्याला अडचण येतात गाव आत्ता.
आता जरा कसं बैल मार खातोय ना शेवटी आपण बी मग पैरला अडचण मग कसं आता हो का, ह्या क्षेत्रात कोण कोणाचं नाही, ज्याला आपण बैल दिला ते बी फोन उचलत नाहीत, जर आपला बैल मार खायला लागला की असा विषय.
बरोबर. हम्म.
ज्याला मग आपण वाईट काळात साथ दिली ते बी आपल्याला साथ देत नाही, असं क्षेत्र झाले. आता आम्ही ओळखलं, आम्हाला अनुभव नव्हता, पण आता आम्ही ओळखला, तर आम्ही इथनं पुढे जसं तसंच वागणार आहे.
हां हां आता हां
आणि ज्यांनी ज्यांनी बैल दिली नाही तर आमचा बैल फक्त आता रुटीनला लागू द्या, एकाच्या गटात गाडी झोपत असतो.
अरे वा, म्हणजे बरेच किस्से आठवण आहेत का याच्या?
हां, नाही नाही आठवणी मग कसं आहे माहिती आहे का, एवढा त्रास झाला ना की ते शब्दात सांगू शकत नाही. मग एवढा त्रास झाला अक्षरशः रात्री तीन तीन वाजेपर्यंत झोप लागत नाही. का की हा मग पर्यटन तसं नाही गंडवत सांगतो हे करतो ते करतो.
म्हणजे काय होतं कधी कधी पायऱ्या ठरतो अचानक जा काय होतं. हां
आज ज्याला वाटतं ना की माझा बैल बादशाह आहे, मी जे बादशाह स्वतःला म्हणतो ना, त्यानं माझ्या बैलाच्या गळ्यात बैल झोपायचा आणि बैलाचं तोंडाचं काढलं तर हाय असा बैल भरून घेऊन जायचा त्याने माघारी माझा बैल सरच्या हाय असा.
अरे वा, म्हणजे एवढी खात्री आहे सर.
हा, एवढा विश्वास आहे मला माझ्या बैलावर की माझा बैल सगळ्याला वाढूनच पळणार.
सर बघितलं सगळ्यांनी पळताना.
हा, काय कायचं तर असं म्हणणं आलंय
हां म्हणजे काय नेमक्या प्रतिक्रिया काय असतात माणसांच्या, तुम्ही एखाद्याला विचारलं पायऱ्याचं तर?
नाही सांगतो किंवा झालंय असं झालं तर झालंय नाही का म्हणजे.
हां
आणि काय कायचं तर म्हणजे असं म्हणणं आलंय की मला एक दोन जण बाहेरनं म्हणल्यात की जी जी बैल आता फॉर्मला पळतात तर त्यांचं असं म्हणणं आलंय की सर्जाला बैल द्यायचा नाही का, तर सर्जा गळ्यात बैल दिला की सर्जा शंभर टक्के त्या बैलांना वाढणार, आणि मग बैलांना त्या बैलाला वडलं की बैलाचं मार्केट संपलं, म्हणून मग बैलाला बैलच द्यायचा नाही, बैलाला वरचून द्यायचा नाही.
हम्म.
ही सात आठ जणांची टीम झाली अशी, आणि ह्यांचं ह्यांच्याच पैरं चालल्यात.
हां
पण असू द्या, आम्ही बैल पुराची वाट बघतोय, जेव्हा ज्या दिवशी बैल पुरल त्या दिवशी गाडी फोडत बी नसतो, आणि ज्यांनी ज्यांनी नाही म्हणल्यात त्यांना गटाला एकाला घरी लावत असतो.
हम्म. तुम्हाला आता घेतल्यापासून हळूहळू अनुभव येत गेले का?
हो, सुरुवातीला एवढं काय माहिती वाटलं नाही, नाही का, कारण की बैल पण पळतो आणि बैल अजून बी बैलाला डबल स्पीडनं पळतोय.
सुरुवातीला काय नसेल एवढं वाटलं? बरोबर बरोबर.
पण कसा विषय माहिती का, ह्यांनी जे ठरवलंय का एक पाच सात सात आठ जणांनी की त्यांची त्यांच्यातच पळतात, आणि त्यांच्या त्याच पैर होतात.
म्हणजे काय होतं, पायराच होत नाही का सर्जा त्यांच्यावर?
हां, सर्जाचा नाही म्हणजे बाकी इतर बैलांना बी ती पैर देत नाही, ते तेवढे तेवढे चार पाच बैल येत नाही, तेवढे तेवढेच पळतात आणि त्यांचाच पैर आणि त्यांचाच नंबर असा त्यांचा विषय चाललाय सगळ्यांचा.
हां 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 हां
ती कुठतरी बंद झालं पाहिजे आणि पैशाचं लयच येड लागले माणसांना.
हां
म्हणजे बैलांना आप माणसांना अपेक्षा झाली की टॉपच्या बैलाकडे पैसे पाहिजेत. आपल्याला माहिती मागितलं नाही कुणी, पण लय ऐकून मग नाही का की टॉपच्या बैलाला बी पैसे द्यायला लागतात, वाईट द्यायला लागते, लय अवघड परिस्थिती.
तुम्हाला आला अनुभव कधी वैद्यचा?
हा हो, आम्ही बी दिली एक दोन महिन्यात वायदी.
तुम्हाला वैद्यचा अनुभव आला आत्ता सर्जा बरोबर?
हो, सर्जाला वय सर्जाला सर्जा घेऊन सर्जाला पैसे दिलेत आम्ही,
अरे बापरे, कधी आत्ताच चालू सीझनलाच कधी?
चार सीझनला दिले.
अरे वा. तर पेडगावचं तर कसं काय नियोजन राहील?
पेडगावात नियोजन आहे, चालू आहे नियोजन जा चांगलं
हम्म. मथुरा सर्जा कधी दिसेल गाडी आपली, घरचीच गाडी तुमची?
मथुरन हो, घरचीच गाडी मथुरन सर्जा काय कधी पळाईन, पण झाला एक मैदानात मोठ्या मैदानात पायरा, तिथं कमबॅक होईल.
हां हम्म. तेव्हा कमबॅक तेव्हा दिसून पण येईल ना सगळ्यांना कशी आहे गाडी, काय पाहिजे ती.
हो हा, नाही तवा कळन ना, जेव्हा साच पळन ना भावा भावाचा, तवा कळन की गाड्याला किती गती किती आणि दोघांच्या अंगी पळ किती.
हा, विठ्ठल नानांचं कसं काय नियोजन झालं, किती दिवसात ठरलं तुमचं?
एक तरी सात आठ दिवस झाले.
हां, अचानक ठरलं, पहिलवानांनीच केलं?
हो, बाबांनी केलं फोन आला नानांचा. नाही महिना म्हणजे आपले संबंध आहेत, नाना गोट्या येत असतो, येत राहतात किंवा काय असेल ती, म्हणजे तसं काय अडचण नाही आपली.
हम्म.
त्यामुळे नाना म्हणले बाबा बैल पाहिजे गुरसाळ्याला, तर सरच्या एक नंबर आहे वाटतंय मागच्या मैदानात, मागच्या वर्षी.
अरे वा. हां हां हां.
नंतर म्हणले तर बैल गाडी आपली हाणू चांगली पळण, मग ठीक आहे म्हणले.
तुम्हाला थोडक्यात विचारतो शंभर, थोडक्यात काय अनुभव आहे क्षेत्राचा तुम्हाला आत्ता चालू?
अनुभव मग ह्या क्षेत्रात कोण कोणाचं नाही, ही क्षेत्र अख्खं पैशाचं आहे, सगळा पैशाचा बाजार आहे. तुमच्याकडं काय नाही काय नाही, तुमचा मोठा बैल असो नाहीतर अगदी तीस हजाराचा बैल असो, त्या काय फरक कोणाला नाही पडत.
म्हणजे मोठा बैल असला तरी आपल्याकडे.
तुमचा बैल जवळ पळ म्हणजे पळत बी नाही तुमचा बैल, म्हणजे तुम्ही जवळ नाही का म्हणजे जवळ एक गुलाल एक जरी मैदान गुलाल तुटला तरी लगेच पैशाचंच माणसं बोलतात, पैशाचंच. ह्या क्षेत्रात सगळा पैसा झालाय, नुसतं प्रत्येकाला पैसे पाहिजेत. बैल कोण बघ नाही, संबंध कोण बघ नाही, संबंध जपणारा ह्या क्षेत्रात चार पाच मुचकीच माणसं राहिल्यात, नाहीतर
तुम्ही स्टार्टिंगला मी बघितलं साड्याच्या मैदानात तुम्ही घरच्या बी गाडी लई पळवली की सर्जेस सुरुवातीला रात बी होती ना, घरची गाडी पण पळवत होता ना तुम्ही?
हा कुठली बावऱ्या?
सर्जन तुमचा घरचा पण बैल एक पळाला. हां
हो बावऱ्या, दोन मैदान गाडी पळा, दोन्ही मैदान गाडी राहिली, ती गाडीच पळती, त्यामुळे काय अडचण नाही तशी.
हां. मग तसं लय पायऱ्याचा विचार करत नाही ना तुम्ही, घरचे तर घरच्यांत.
म्हणजे नाही विचार, अहो बैल तेवढा पळतोय तो, तो बी बैल आता कोणाला कासर टाकून नाही ना.
हां, म्हणून म्हटलं.
हा, त्यामुळे काय अडचण नाही, दोघांची गाडी चांगली, तो दोन्ही खांद बाहेरनं पळतो आणि आपला दोन्ही खांद आतून पळतो, त्यामुळे काय अडचण नाही.
हां.
आणि बैल आता पळ कडने बी पळेल, पळायला लागला आपला सर्जा.
राहुल दादा काय म्हणले का बिंजोड बिंजोडचं काय नियोजन आपलं सर्जाला घेऊन मुंबईला?
नाही काय मागे कॉल आला होता, म्हणले दादा पप्पांना आलता की दादा बैल पाहिजे, काय नाही पप्पा म्हणले आता बैल भरतो तुम्ही फोन आता, मग काय अडचण तशी दादांनी बोललं की तेव्हाच लगेच बैल भरणार.
अरे वा, म्हणजे त्या काळात लवकर दिसेल पायरा आहे ना ह्यो?
हो लवकर दिसेल.
पेडगावचं कसं नियोजन आहे सर्जाचं?
पेडगावचं चाललंय नियोजन, आता काय छोट्यान बाबा बघतील.
हां, छोटाच असतो ना बऱ्यापैकी गाडीवर.
हम्म छोट्या.
चालते, ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.